तुमचं?
संगीता.
कुठं राहता?
पुंगळ्या तांडा.
हा, काय झालं?
डिलेवरीची बाई गेली वापस.
असं आहे का?
हा, कसं करायचं आता?
कधी आलता पाणी?
पाणी 11 वाजूपासून चालू आहे.
असं आहे का?
हा.
हे बस ना. इकडं कशाला आले तुम्ही?
डिलिव्हरी पेशंट न्यायला.
कुठलचा?
पुंगळा तांडा.
पुंगळा तांडा.
हो.
गावात गाडी जात नाही का?
नाही जात.
नाही जात?
नाही जात.
आता ते पेशंट इकडे येणार?
काय माहिती आता, पण विषय कसा आला, MS सरांचा फोन आला आम्हाला. आमदार मॅडमचा फोन केला म्हणे त्याला. लोकांना पायी पण येता येत नाही म्हणे. जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत न्या म्हणले MS sir, त्याच्यावर आम्ही इथपर्यंत आलो.
ही जे मला अमोल पवार यांना आम्ही दवाखान्यात आणण्यासाठी डिलिव्हरीला, तर आम्हाला जाण्याची सुविधा नाही. पूर आल्यामुळे तिथं घरीच डिलिव्हरी झाली, इथून परत नेलं.
म्हणजे त्या ॲम्ब्युलन्स मध्ये गेलीच नाही ती?
नाही, नाही, ॲम्ब्युलन्स गाडी इथं थांबली. तर इकडे गाडी पलीकडे जात नाही म्हणून आम्ही तिकडे परत नेलं, इकडे येत नाही म्हणून.
अच्छा.
गाडी गावात थांबल्या गेली.
अच्छा, म्हणजे ती बाईची डिलिव्हरी घरीच झाली आता?
झाली, हो.
पुंगळा तांड्यापासून या ठिकाणी पुंगळ्या गावापर्यंत आणण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्यामुळे, तसेच त्या ओढ्यातून पाणी जात असल्यामुळे तिकडून इकडे येणं शक्य नसल्यामुळे ती बाईनं या ठिकाणी तात्काळात काय होईना, परंतु या ठिकाणी त्या महिलेची त्या ठिकाणी घरीच नॉर्मल डिलिव्हरी झाली असल्याची माहिती त्याच्या नातेवाईकाकडून मिळत आहे. त्या तांड्याला या ठिकाणी आरोग्य सेवा देखील वेळेवर मिळू शकत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुंगळा तांडा या ठिकाणी एक गर्भवती माता या ठिकाणी ताटकळत बसलेली आहे आणि या ठिकाणी 2 तासापासून ही रुग्णवाहिका या ठिकाणी थांबलेली आहे. जर या मातेला जर वेळेवर उपचार भेटला नाही, याचं कारण काय असेल तर त्या ठिकाणचा जो रस्ता आहे तो त्या ठिकाणी पाणी असल्यामुळे तो रुग्ण या ठिकाणी येऊ शकत नाही. इथून 2 किलोमीटर लांब या ठिकाणी ॲम्ब्युलन्स येऊन ठेवलेली आहे. आता त्या पेशंटनं यावं कसं आणि स्वतःचा जीव वाचवावं कसं, दोन जीवाचा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे शासन, प्रशासन आणि जिंतूरच्या पुढाऱ्यांना नम्र विनंती एवढीच आहे की जिंतूर तालुक्यातील जेवढे पण या रस्त्यामध्ये लोकांच्या नाहक त्रासाला सामोरे जावे लागते, त्या समस्या सोडविण्यात यावी ही कळकळीची विनंती. दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी पावसाचा जोरदार हजेरी झाली आणि या ठिकाणी पावसाचं पाणी आल्यामुळे या ठिकाणी अनेक नागरिक या ठिकाणी ताटकळत बसलेले आहेत. संबंधित या गावातील अनेक नागरिकांशी आपण संवाद साधणार आहे, त्यांचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
प्रतीक्षा.
कोणत्या वर्गात शिक्षण घेते?
आठव्या.
हा, काय समस्या काय?
हो, पूल तयार करून द्या आम्हाला. शाळेला जाण्याची अडचण यायली आम्हाला.
अच्छा.
हो, आम्ही आलो की इथं दररोजच तसं आहे आम्हाला, पाऊस आला की.
म्हणजे शाळा बुडायली तुमची?
हो, शाळा बुडाई.
पूर कमी असतर आम्हाला इथं थांबावं लागते, मग जावं लागते. तिकून बी आलं की इथंच थांबतो, पाऊस आलो की.
अच्छा. काय नाव तुमचं?
शिवाजी पुरी.
हा.
शेतात ढोर उपाशी आहेत.
हा.
चारा वगैरे नाही, पाण्याच्या जाता येईना.
असं आहे.
हा.
हे काम किती दिवसापासून बंद आहे?
हे 2-4 महिने झाले बंद आहे.
मग काय सांगायचं प्रशासनाला तुम्हाला?
सांगा होय, पूल लवकर तयार करा.
अच्छा. बर, काऊन थांबलं इथं?
पूर आला म्हणून.
बर, ते असं कधी कधी होते असं?
दर हमेशच होते असं, रस्ता नाही म्हणून होते असं.
असं आहे का?
हा, कवा करणार आता हे पूल? हे पूल करून द्या आम्हाला, एवढी व्यवस्था आमची लई अडचण आहे आमची.
तुमचं?
बबन राठोड.
काय समस्या?
मुलं माझा 3 दिवस झाले ऍडमिट आहे.
अच्छा.
उद्या तर तिसरा दिवस आहे त्याचा.
हा.
तर येण्या जाण्याची रस्ता काय बंद आहे.
हा.
तर कसं जावं कसं यावं तुम्ही सांगा आता.
प्रशासनाला काय सांगायचं तुम्हाला मग?
काय सांगावं आता तुम्ही बघा की आता मी तरी काय सांगणार. करा रस्ते, ते बांधकाम करा. हा? आमचं मड गेलं की काय बांधकाम करणार आहे का म्हणावं ते ना? हा?
भास्कर सखाराम पवार.
अच्छा. अच्छा.
आता जवळपास 2 महिने झाले साहेब.
हा, 2 महिन्यापूर्वी होता का इथं पूल?
असा नव्हता, 2 महिन्यापूर्वी रस्ता होता थोडा पाईप टाकलेला.
हा.
आता पाईप टाकलेला आहे तर हे बी फुटकाच आहे.
हा.
हा, तर लय अडचण आहे आम्हाला या जायची इथून.
अच्छा.
हा.
मग तुम्ही प्रशासनाकडे याबाबत पाठपुरावा केला का?
सांगितलं आता गुत्तेदारला, त्याला ते येण्या जाण्यात लई परेशानी आमची. आता मागं डिलिव्हरी एक होती तर आम्ही पांदळ आणली इथून तर या इथपर्यंत, इथून ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ॲम्ब्युलन्स बोलवून तिला दवाखान्यात नेलं.
नामदेव केशव पवार, राहणार पुंगळा तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, पोस्ट पुंगळा.
हा.
हे तांड्याची अशी परिस्थिती आहे की पहिल्यांदा आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेलतो. तहसीलदार साहेबांना काही नियोजन ते येऊन बघतो म्हणले, काही आले नाही का आले आम्हाला काही माहीत नाही. त्याच्यानंतर आमदार साहेबाकडे गेलो, मेघना दिदीकडे गेलो. मेघना दिदीनं म्हणे 2 दिवसात टाकायला होतो, त्यानं काय टाकलं नाही. त्याच्यानंतर आणखी रामप्रसाद बोर्डीकर साहेबाकडे गेलो, स्वतः होऊन मी स्वतः गेलो, वैयक्तिक बोललो, तरी ते म्हणे टाकून देतो, तरी टाकले नाही. त्याच्यानंतर आम्ही आता एक नियोजन ठेवलं होतं की तहसीलदार साहेबाकडे जाऊन बसायचं आज, पण हे पाण्यामुळं आम्ही गेलो नाही. आणि पहिल्या सुरूला एका मुलाचं आमचं फ्रॅक्चर झालेलं याच्यात पहिल्या पाण्यात हा, घसरून.
पाण्यात घसरून.
त्याच्यानंतर एक गाडी खाली पडली, त्याच्यावरून एक माणूस आम्ही उचलून काढला आणि त्याचा हात हे झालेलं आहे.
अच्छा.
हां, तेव्हापासून आम्ही त्याच्या पाठी पाठपुरावा खूप केली. प्रत्येक वेळी जाऊ जाऊ आमदारकडे जाऊ जाऊ सांगितलेले.
अच्छा.
हा, गुत्तेदाराकडे बी जाऊन सांगितलेले आहे, पुन्हा इंजिनियरकडे, शिंदे साहेबाकडे जाऊन सांगितलेले आहे माझं. मी स्वतः वैयक्तिक सांगितलेले आहे. तरी पण ते म्हणे आज टाकून देतो, उद्या टाकून देतो. आतापर्यंत बाई आमचं काही पाठपुरावा त्याने केला नाही.
प्रशासनाला काय सांगायचं मग तुम्हाला?
शासनाला एकच आमची कळकळीची विनंती आहे की आमचं हे काम करून द्या बाबा, की आम्हाला जाण्याची अडचण आहे.
समोर या.
माझं नाव बाबूलाल मोहन राठोडे, मी राहणार पुंगळा तांडा आहे. आमचे विद्यार्थी जवळपास जिंतूरला जाणारे शिक्षण, आमचे घरी येत विद्यार्थी आता शाळेला नाही. पुन्हा आता ही मुली घेऊन चाललो मी दवाखान्यामध्ये. 2 तास झाले मी इथं बसलेलो आहे.
अच्छा.
पाण्यामुळं एखादी इमर्जन्सी डिलिव्हरी बाई असली किंवा एखाद्याला अटॅक आलं, काय झालं तर न्यायचं कसं सर आम्ही? हे आम्ही सरकडे दोनदा पाठवलं, आम्हाला पुलाचे पैप टाकून द्या, हे करून द्या. आम्हाला आतापासून कोणी काहीच टाकून दिलेलं नाही. ही परिस्थिती आमची तुमच्या समोर आहे. आम्हाला एवढं काम करून द्यावी त्यांनी शासनाने.
प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आम्हाला प्रशासनाला मागणी आहे की आमचा रस्ता चांगला करून द्यावा.
अच्छा.
दवाखान्याचे याचे सगळे अडचणी, आम्हाला जायचं म्हणलं की आम्हाला पहिली भीती वाटायली, इकडे जावं का नाही जावं म्हणून दवाखान्यासाठी.
ही जबाबदारी आमच्या आजा पंजापासून चालू आहे सर. हा रस्ता जवळपास एकदा आमदार कुंडलिकराव नागरे साहेबांनी केलेले, त्याच्यानंतर एकदा बी रस्ता झालेला नाही.
झालेला नाही.
हा, एकदा बी रस्ता झालेला नाही साहेब. जी परिस्थिती आहे, अगोदर आमदार साहेबांनी, कुंडलिकराव नागरे आमदार साहेबांनी रस्ता केला, 55 फूट रस्ता होता. आता रस्ता झालेला आहे फक्त 12 ते 13 फूट.
हो, 12-13 फूट झालेले.
रस्ता उखडला आता पूर्ण.
उखडला, दाबादाबी केली, इकून दाबते तिकून दाबते अशानं. या पोराला सकाळपासून ऍडमिट केले सर, 3 तास झाले, पोरग उपाशी आहे, इथं बसलेले, पाणी आता पण पूर उतरलेलं नाही.
हो ना.
हा, बघा तुम्ही या गावाची परिस्थिती.
तुमचं?
भारत दत्तराव चव्हाण. हा. तांड्यावरचं रोजची परिस्थिती हीच आहे. सकाळी 10-11 वाजल्यापासून पाणी चालू आहे. आता 3-4 तास झाले इथं थांबलेले. आता जवळपास 40-50 माणसं तिकडे बी आहे, इकडे बी आहे. रोजची परिस्थिती इथे. 4 महिन्यापासून पूलचं काम थकीत आहे. आता हे पूलचं काम थकीत असलं तर कमीत कमी सर्व्हिस रोड तरी करून द्यायला पाहिजे, नळ्या गिळ्या टाकून. तिकडं आज डिलिव्हरी बाई जर दवाखान्यात न्यायची जर म्हणली, डिलिव्हरी बाई जर दवाखान्यात न्यायची जर म्हणली तर पलीकडून गाडी इकडे जात नाही, इकडची गाडी तिकडे जात नाही. आज ही बघा परिस्थिती तुम्ही, पाण्याची परिस्थिती, रोजची परिस्थिती हीच आहे. आज काही बाया दवाखान्यात गेलेले, ते पोरग कुठे रे ते?
हो, दाखवलं.
हा. हे पोरग सकाळी 2-3 तासापासून इथं बसलेले.
अच्छा.
सलाईन नाही त्याच्या हातामध्ये. कशी करायची गावाची येण्या जायची? पुढं पण असाच रस्ता आहे. एकदा फंड आलेले, फंड उचलून खाल्ले या रस्त्याचं.
प्रशासनाला याबाबत सांगितलं होतं का?
सांगितलं. आमदार साहेबापाशी गेलतो, आमदार साहेब म्हणते करून देऊ. दुसरीकडे गेले तर करून देऊ, नुसतं करून देऊ म्हणते आणि कवा करून देणार? एखाद्या माणसाचा जीव गेल्याच्या नंतर रस्ता करून देणार आहेत का हे?
प्रशासनाला काय सांगायचं?
प्रशासनाला काहीच काही सांगायचं नाही. आमचं का आम्हाला का राजकारण करायचं नाही, काही नाही. आमचं फक्त एवढा रस्ता करून द्यावं, एवढीच मागणी हात जोडून.
दुसरा पर्याय काहीच नाही. हे रस्ता इथून तिथून सारखं पाण्याचे मोटरसायकलीमध्ये जवळपास त्या पुढच्या ढप्परमध्ये जवळपास 2-2, 3-3 किलो चिखल बसते. गाडी नेऊन वॉशिंगला काही काहीचे ढप्पर तुटलेत गाड्याचे. हा, बघा, पण इकडून काही लोक पडले, ते कोणाला मार लागले. पलीकडून 50-60 गाड्या उभ्या आहेत, इकडून 50-60 गाड्या उभ्या आहेत.
फ्रॅक्चर पण झाला एक जण.
हा. ही अशी परिस्थिती आहे गावाची. हे महिन्या महिन्या 15 दिवसाच्या नंतर पाऊस उघडल्याच्या नंतर रस्ता जर नाही झाला, कमीत कमी आम्हाला सर्व्हिस रोड तरी करून द्यावा जाया पुरतं. जर रस्ता जर नाही झाला तर समजा गावकरी मंडळी घेऊन महामार्गावर एक दिवस संप राहील आमचा. याची शासनाने दखल घ्यावी.
जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावर असलेल्या पुंगळा गावा परिसरातून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असलेला पुंगळा तांडा परिसराला जाणारा रस्ता म्हणून या ठिकाणी पुंगळा तांडा जवळ असलेला हा पूल आहे. हा पूल मागील 5 ते 6 महिन्यापासून काम या ठिकाणी तात्काळच बसलेला आहे आणि यावर्षी पावसाने जोरदार हजेरी लावली, त्यामुळे या ठिकाणी जेव्हा पण पाऊस येतो त्यावेळेस हा पूल न बांधल्यामुळे सर्व पाणी हा या ठिकाणी येऊन जातो आणि त्यामुळे पुंगळा गावातून येणाऱ्या अनेक नागरिकांना या ठिकाणी तात्काळच बसावे लागत आहे. तसेच पुंगळ्याकडून येताना देखील तिथून तात्काळच बसावं लागतं. दोन्ही बाजूने वाहनाची आणि नागरिकांची या ठिकाणी अतोनात यातना सहन कराव्या लागण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. दुसरीकडे आपण बघतो की या ठिकाणी इकडे शासन प्रशासन म्हणतो की आम्ही प्रत्येक गावामध्ये पूल आणि रस्ते बांधण्याचं काम आम्ही केलेलं आहे. दुसरीकडे आता आपण काही नागरिकांशी संवाद साधलं. या नागरिकाचं म्हणणं आहे की आम्ही सत्ताधारी व विरोधक सर्वच आमदार, खासदार व पुढाऱ्यांना आणि प्रशासनाला देखील याबाबत सूचना केल्या, मात्र आतापर्यंत कोणीही आमची दखल घेतली नसल्यामुळे आज घडीला देखील आमच्याकडे अनेक या ठिकाणी गर्भवती महिला असेल, मग शाळकरी विद्यार्थी असेल किंवा मग आता बघू शकता हा विद्यार्थी आहे जो की जिंतूरमध्ये ॲडमिट आहे. आता त्याला गावाकडे जायचं, मात्र गावाकडे जाण्यासाठी पाणी ओसरत नाही. पाणी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तो घराकडे जाणार नाही. यामुळे अनेक लोकांना वैद्यकीय वेळेवर सुविधा भेटत नाही. तसेच बाजारपेठेतून काही माल आणायचं, शेतीचं माल न्यायचं कसं, हा एक मोठा सवाल या नागरिकांसमोर उपस्थित राहिला. त्यामुळे शासन प्रशासनाला नम्र विनंती एवढीच आहे की हा जो पुलाचं काम तुम्ही घेतलेला आहे हा त्वरित करण्यात यावं आणि त्या ठिकाणी जे की 2 ते 3 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता आणि या ठिकाणी पुंगळ्यापर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता देखील खड्डेमय झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणाहून मोटरसायकल चालवणे देखील या तारावरची कसरत करत या ठिकाणी प्रवास करावा लागतो. मोठे वाहन तर जड वाहन येणं तर शक्यच नाही, मात्र दुचाकी किंवा चारचाकी वाहन देखील या ठिकाणी येऊ शकत नाही. एवढी मोठी शोकांती या गावामध्ये पसरलेली आहे. त्यामुळे प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या दोन्ही परिसरातील रस्ता आणि या पुलाचं काम तात्काळ करावे, जेणेकरून या नागरिकांना योग्य वेळेस योग्य सुविधा भेटेल, जेणेकरून शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेत जाता येईल, वैद्यकीय सुविधा भेटेल, तसेच जिंतूर बाजारपेठ किंवा औंढा बाजारपेठेला जाण्यासाठी मार्ग भेटेल व या ठिकाणच्या शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी बाजारपेठेत आपला माल नेण्यासाठी मदत होऊ शकते. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांची आणि नागरिकांची यातना शासन प्रशासनाने तात्काळ सोडवावी म्हणून या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.